नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, धनलक्ष्मी कृषी केंद्र या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी आहे अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस लागवडीचं बऱ्यापैकी सुरू आहे. यावर्षी अगोदर जास्त पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांची शेतीतली मशागत झाली नाही. तणे भरपूर प्रमाणात उगवलेले दिसत आहेत. कापूस पेरणी चालू आहे. अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये जर एक प्रयोग जर केला तर याच्यापासून निश्चित तुम्हाला फायदा होईल व उगवलेली तण पूर्णपणे नष्ट होतील व तण उगवणारही नाहीत. अशा वेळेस एक प्रयोग आपल्या शेतामध्ये नक्की करा. तो प्रयोग म्हणजे बाजारामध्ये बऱ्यापैकी तणनाशक बऱ्याच कंपनीचे अवेलेबल आहेत. त्यापैकी मी तीन कंपनीचे तणनाशक तुम्हाला सांगत आहे. त्यापैकी टाटा रॅलीचं पनिडा हे नावाचं एक तणनाशक आहे. त्याच्यानंतर केमलीचं पेंडिलॉक प्लस नावाचं एक तणनाशक आहे. हे पेंडिलॉक हे केमली केमिकलचं आहे. त्याच्यानंतर अतुलचं सायडस नावाचं एक तणनाशक आहे. ह्याचा वापर कसा करायचा मित्रांनो तुम्हाला मी सांगतो. कापूस पेरल्या पेरल्या अठ्ठेचाळीस घंट्याच्या आत पनिडा ग्रँडी किंवा पेंडिलॉक पंधरा लिटर पंपाला शंभर एम एल, त्याचबरोबर हे अतुल सायडस पन्नास एम पन्नास ते साठ एम एल पंधरा लिटर पंपाला जर आपण वापर केला तर आपल्याला जे तण उगवले आहेत त्या तणापासून अतुल सायडस तुम्हाला कंट्रोल ठेवील, मारील व जे तण उगवणारे आहेत म्हणजे बीजनाशक, अंडीनाशक, प्रीमर्जर आपण जे म्हणतो, हे पनिडा ग्रँडी व पेंडिलॉक आहे. हे दोन दोन्ही सोबत जर आपण फवारलं, हे दोन्ही, हे किंवा हे, या दोन्हीपैकी कुठलंही एक निवडा. या दोन्हीपैकी एक शंभर एम एल पर पंपाला वापरा पंधरा लिटरला व सायडस पन्नास ते साठ एम एल पर पंपाला वापरा. तुम्हाला उगवलेले तण व उगवणारे तण या दोन्ही पासून तुम्हाला चांगला कंट्रोल मिळेल व कपाशी चांगल्या पद्धतीने वाढ होईल, व्यवस्थित उगवण शक्ती होईल, दिलेले खत पूर्ण कपाशीला लागू होतील, तण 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 खत खाणार नाहीत, दिलेले पेरलेला आपण कापूस व्यवस्थित उगवल. तर शेतकरी मित्रांनो, हा प्रयोग आपण आपल्या शेतामध्ये अवश्य करून बघा. याच्यापासून तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. उगवलेले तण जातील व उगवणारे तणही उगवणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जमलं तर कधी कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.